MURTIJAPUR तालुक्यातील विविध गावातील रस्त्यांचे भूमिपूजन बुधवारी पाच जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता सात कोटी एकोणचाळीस लक्ष रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते संपन्न झाले. पूरहानी दुरुस्ती एफ डी आर अंतर्गत मजूर जितापूर नाकट येथे भटोरी मंगरूळ कांबे जितापूर ते दोनशे ब्याऐंशी ला जोडणाऱ्या प्रजिमा रस्ता तेरा किलोमीटर सहा ऑब्लिक सहा मध्ये स्लॅब ड्रेनचे पोच मार्गासह एकोणनव्वद लक्ष रुपयांचे बांधकाम करणे, अर्थसंकल्प दोन हजार एकवीस अंतर्गत मंजूर रोहणा ब्रह्मी हिरपूर सोनाळा परसोडा रस्ता प्रजिमा चौदा किलोमीटर शून्य ऑब्लिक शून्य शून्य ते सोळा ऑब्लिक शून्य शून्य रस्त्याची सुधारणा करणे पाच कोटी रुपये, सिरसू गायरान पारदीवाडा तसेच अर्थसंकल्प दोन हजार एकवीस अंतर्गत मंजूर बोर्टा मानाफाटा जामठी कारली रस्ता पंधरा किलोमीटर शून्य ऑब्लिक शून्य शून्य ते सात ऑब्लिक पाचशे किलोमीटर पंधरा ऑब्लिक पाचशे ते अठरा ऑब्लिक शून्य शून्य रस्त्याची सुधारणा करणे एक कोटी पन्नास लक्ष रुपये असा एकूण सात कोटी एकोणचाळीस लक्ष रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन सोहळा आमदार हरीश पिंपळे यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक अध्यक्ष आमदार हरीश पिंपळे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून MURTIJAPUR पंचायत समितीच्या सभापती उर्मिला डाबेराव, भाजपा प्रदेश सदस्य रावसाहेब कांबे, माणा येथील सरपंच वंदना मोखडकर, उपसरपंच मंगेश वानखडे. माना येथे उद्घाटन अध्यक्षीय भाषणात आमदार हरीश पिंपळे म्हणाले की मतदारसंघाच्या विविध विकास कामाकरिता सात कोटी एकोणचाळीस लक्ष रुपयांच्या कामांचे उद्घाटन झाले असून मतदारसंघाच्या विकास कामासाठी कुठलीही कमतरता राहू देणार नाही. तसेच स्थानिक विकास निधीमधून माना ग्रामपंचायतीला विकास कामाकरिता दहा लक्ष रुपये निधी देण्याची घोषणा केली. यावेळी हिरपूर सरपंच अमोल गडवे, उपसरपंच रवी शिंदे, ब्रह्मीचे सरपंच बाळू सांगोले, उपसरपंच राजू बेग, भूषण कोकाटे, बाबूभाऊ देशमुख, कमलाकर गावंडे, गजानन नाकट, उमेश वानखडे, सतीश मोखडकर, मकरंद पाटोळे, उपाध्यक्ष भारतीय जनता युवा मोर्चा अकोला जिल्हा ग्रामीण आदींसह भाजपा कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी गावकऱ्यांनी उपस्थिती दर्शवली.
आपल्या जिल्ह्यातील MURTIJAPUR मतदारसंघामध्ये MURTIJAPUR तालुक्यातील ग्रामीण भागाच्या रस्त्याला डांबरीकरण करण्यासाठी आज एफ डी आर अंतर्गत जि जितापूर नाकट येथे एकोणनव्वद लक्ष रुपयाच्या पुलाचं भूमिपूजन तसेच ब्रह्मी हिरपूर सोनाळा परसोडा रोहना या रस्त्याचे डांबरीकरण पाच कोटी लक्ष रुपये आणि आज आपल्या माना गावापासून तर बोरट्यापर्यंत या रस्त्याचं डांबरीकरण दीड एक पॉईंट पन्नास दीड कोटी रुपये, एकूण सात कोटी एकोणचाळीस लक्ष रुपयाचे आज भूमिपूजन झालेले आहे. आताच माना येथील सरपंच सौ वंदनाताई मोकटकर, बाळासाहेब मोकटकर, आमचे भूषणभाऊ कोकाटे तालुका अध्यक्ष, सगळी मंडळी, भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते, मान्यातील सर्वपक्षीय नेते मंडळी, प्रमुख पदाधिकाऱ्याच्या उपस्थित माना ते बोर्टा याचंही आता भूमिपूजन झालेलं आहे. अनेक दिवसापासून या ग्रामपंचायतनी मागणी केली होती, गावकऱ्याची मागणी होती, त्या मागणीला मान देत आज या रस्त्याचं डांबरीकरणाचं रीतसर भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतो. सुरुवात विकास कामाची मतदारसंघामध्ये झाली आहे. दोन वर्षापासून कोविडमुळे थोडं विकास कामं थांबली होती, कारण आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून दवाखान्याला फार महत्त्व दिलं होतं. सगळ्यात जास्त निधी आपण आपला हा दवाखान्याला दिला होता. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा बजेट असेल, फ्लड असेल, या सगळा निधी जो होता हा थोडा कोरोनामुळे थांबला होता, पण आज सुरुवात झालेली आहे. याच पद्धतीनं पुढे अजूनही तीन वर्ष मूर्तिजापूरला नंद तालुक्याला, मूर्तिजापूर मतदारसंघाला नंदनवन करण्याच्या दृष्टिकोनातून शासन दरबारी आपल्या मूर्तिजापुराच्या व्यथा मानून जास्तीत जास्त निधी, मग तो केंद्राचा निधी असो, राज्याचा निधी असो, जिल्हा परिषदचा झेडपीचा निधी असो, आपला जिल्हा नियोजनचा निधी असो का स्थानिक विकास निधी असो, पंचवीस पंधरा असो, तीस चौपन्न असो, समाज कल्याण असो, हा सगळा निधी जास्तीत जास्त आणून मूर्तिजापूर विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आज याचं रीतसर भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतो. जय हिंद.
बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, मूर्तिजापूर.